दादा गेली 5 वर्षे या ठिकाणी आमदार आहेत आणि या ठिकाणी आमची पण ग्रामपंचायतीची बॉडी आहे, महिला सरपंच आहेत. 5 वर्षामध्ये या आमदारांनी या गावामध्ये येत असताना कोणतेही उद्घाटन करत असताना प्रोटोकॉल म्हणून सुद्धा एकदा कधी आमच्या सरपंचांना बोलवलं या ठिकाणी एकदाही. आता तर भयकर वहिनी या मागासवर्गीय सरपंच आहेत. दादा, भयकर वहिनी मागासवर्गीय सरपंच आहेत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये गेल्या 10 महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीचं टेंडर, ग्रामपंचायतीने टेंडर काढले. ग्राम सचिवालय, ज्या ग्राम सचिवालयानं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही शिवसेनेमार्फत त्यांना सगळे आम्ही होतो, ताई होत्या, आम्ही होतो, आमचे सगळे ग्रामपंचायत वाडेकर वहिनी सरपंच होत्या, सगळ्यांनी प्रस्ताव देऊन ते मंजूर करून आणलं. त्या कामाचं उद्घाटन आमच्या मागासवर्गीय या ठिकाणी सरपंच असताना, महिला सरपंच असताना परस्पर उद्घाटन त्यांनी केलं. पण केले उद्घाटन आम्हाला त्याचंही दुःख नव्हतं. आम्ही त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला बोलला ना, बाबा काम चालू कर म्हटलं. वर्क ऑर्डर ग्रामपंचायत दिली, TS ग्रामपंचायत दिली, परमिशन ग्रामपंचायत दिली, टेंडर ग्रामपंचायतीने केलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी दाब देण्यात आलं की तू जर तेरवाडचं काम चालू केलं, इथल्या कोण तर 2 भुरट्या पटऱ्यांचं ऐकून त्या ग्रामपंचायतीचं काम जर तुम्ही चालू केला तर तुम्हाला बाहेरची कामं आमची परत तुम्हाला कामं मिळणार नाहीत. दादा गेली 10 महिने वर काढून देऊन 2 महिन्यामध्ये आता आमच्या 2 नोटीस त्याला गेलेत, तिसरी नोटीस नाही, ते 10-12 महिने झाल्याशिवाय त्याची मुदत संपल्याशिवाय आम्ही देऊ शकत नाही. म्हणजे इतक्या पद्धतीनं आम्हाला 25 लाखाचा निधी या ठिकाणी अडवला गेला. तुम्ही विकासाची बाता करताय आणि एका ग्रामपंचायतीचे 25-25 लाख रुपये तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टरला दाब देऊन तिथं तटून ठेवताय. दुसरी दादा गोष्ट, 2015 पासून ती ही सुतगिरणी चालू आहे. सुरुवात आहे लाईट बिल, त्यांचं मीटर बघा, त्यांचं मीटरचे MSCBचे आम्ही पुरावा देतो. 5 वर्ष असताना सुद्धा यांनी दाबून 5 वर्ष ग्रामसेवकांना दाब देऊन तिने फाळा चालू केले. आम्ही परत बॉडी सत्तेवर आल्यानंतर आम्ही दादा कुठं तर चुकाय नको, आमचे कामगार चुकतील, आमची बॉडी चुकतील म्हणून आम्ही एजन्सी लावलो, अधिकृत एजन्सी जी शासनाचं काम करते, शासन मान्य अधिकृत एजन्सी लावलो. त्याचा सर्वे केला, त्याची लांबी किती, त्याची रुंदी किती, त्यांचे ऑफिस किती, त्यांचं बांधकाम किती, त्यांची मशिनरी किती, ह्या सगळ्याचा सर्वे करून अधिकृत एक डाटा तयार केला आणि त्याच्यावरनं दोन लाखाच्या आसपास 1,90,000 वर काहीतरी फाळा आहे, तो फाळा मंजूर केला आणि त्यांच्याकडे आम्ही 4 वर्षापूर्वी आम्ही ते दिलो, त्यांना तो मान्य दिला आणि त्यांना नोटीस दिली की बाबा असं असं तुमचा फाळा होतोय, ही तुमची मोजमाप आहे, ही तुम्हाला सगळे आणि तुम्हाला मान्य आहे की नाही सांगा, तुमचं काय तक्रार असेल तर तुम्ही कळवा. तर त्यांनी मान्य केले. त्यांनी म्हटले आम्हालाही माहिती नाही म्हटले, का तर ह्यांची सुतगिरणी नाही, ते रावसाहेब पाटलांची सुतगिरणी यांनी हिसकावून घेतलेलं आहे, ह्यांना काही माहिती नाही त्यातलं, ही कागदपत्र आमच्याकडे नाही म्हटले, तुमच्याकडे कशी मिळाली आणि आम्हाला हिची कॉपी पाहिजे. मग आम्ही म्हटलं तुम्हाला कॉपी पाहिजे असेल तर आम्हाला तुमचं पत्र द्या की हा फाळा तुम्हाला मान्य आहे.